नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमचं जीवनध्येय पूर्ण होण्यासाठी आत्ता तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, काय करणं आवश्यक आहे. पहिलं कार्ड आहे पेज ऑफ वँड, दुसरं आहे eight of pentacle, seven of sword, ten of sword, nine of pentacle, ten of wands आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे eight of sword. Eight of सॉर्टचं हे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड ह्या दोन कार्ड्सच्या मधोमध आलं आहे. हे कार्ड काय सांगतंय की तुम्हाला आधी कधीतरी नात्यामध्ये धोका मिळाला असेल किंवा काही विश्वासघात कोणी केला असेल आणि यामुळे जे नकारात्मक विचार तुमच्या मनात येतात, जो कटू अनुभव तुम्ही घेतला, त्यामुळे जे तुम्ही आत्तापर्यंत त्रस्त झालेले होतात, त्यामुळे तुमचे विचार तुम्हाला अनेक वेळा नकारात्मक करतात, बांधून ठेवतात. तर तुमचं जीवनध्येय जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर ह्या तुमच्या नकारात्मक ऊर्जेमधून तुम्हाला बाहेर यावं लागेल. तुम्ही समृद्ध आहात, तुमच्याकडे मेहनत करण्याची क्षमता आहे आणि जे तुमचं जीवनध्येय आहे तेच मुळी अशा लोकांना बाहेर काढण्याचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः जेव्हा स्वतःला समृद्ध समजाल, स्वतः या वाईट परिस्थितीमधून बाहेर पडाल, वाईट विचारांमधून बाहेर पडाल, तेव्हाच तुम्ही इतरांना मार्गदर्शन करू शकता, तेव्हाच तुमच्या इच्छांना मार्ग मिळू शकतो. पेज ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की तुमचं जीवनध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक नवी सुरुवात करायला हवी. जर एखादी इच्छा तुमची पूर्ण करायची असेल तर त्यासाठी आवश्यक गोष्टी नव्याने सुरू करा हवं तर. 8 ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की हळूहळू तुमची प्रगती अशी होत जाणार आहे. तुम्ही करत आहात ते कार्य करत राहा, आपोआपच तुमची प्रगती होणार आहे. आणि अंक 8 हा कष्टाचा असला तरी इथे अनंत शक्तीशी सुद्धा ही मेहनतच आपल्याला जोडत असते. आणि इथे हे स्टार्स असे वाढत गेलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. हे तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की जीवनध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या नकारात्मक विचारांना दूर करावं लागेल आणि आधीच्या कटू अनुभवामुळे नेहमीच त्या बाबतीत तसंच होईल असं न धरता तुम्ही जर सकारात्मक राहिलात तर तुमच्या आयुष्यात समृद्धी आकर्षित होईल. तुम्ही समृद्ध आहात, भरपूर प्रेम तुम्हाला लोकांचं मिळत आहे. आणि हे जे इथे पक्षी रूपाने जे कोणी आहे तर पॅरेटची ऊर्जा आहे, तर एंजल्स तुमच्या बरोबर आहेत आणि तुम्ही संपन्न आहात. तर हे तुम्हाला सतत तुम्हाला सांगावं लागेल की तुमची परिस्थिती आत्ता भले बिकट असली तरी तुम्ही समृद्ध आहात, तुम्ही खूप काही करू शकता, हे तुमच्या मनाला सतत सांगा. आणि त्या समृद्धीच्या दिशेने योग्य ती कृती करा, योग्य ते ॲक्शन घेऊन त्या दृष्टीने तुमच्या इच्छा काय काय आहेत, तुम्हाला काय काय साधायचं आहे आणि त्याकरिता काय काय करायला हवं, त्या दृष्टीने तुम्ही पाऊल उचलणं आवश्यक आहे. अजून काय ब्रह्मांडाला सांगायचं पाहूया. ब्रह्मांड सांगतंय की तुम्ही विश्वास ठेवा. आधी जे घडलं ते काहीतरी तुम्हाला शिकवायचं होतं म्हणून, पण आता तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही खूप काही करू शकता, ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे.
आणि सेवन ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड आहे. ही दोन्ही कार्ड्स म्हणजे श्रद्धा आणि सबुरी हे दोन संदेशच ह्या दोन्ही कार्ड्सचे आहेत. हे कार्ड the फूलचं श्रद्धेबद्दल सांगतंय, तर हे कार्ड प्रतीक्षेबद्दल सांगतंय, सबुरी धरण्यासाठी सांगतंय. तुमचं जीवनध्येय जितकं मोठं तितकं तुमच्याकडे ह्या गोष्टींची तुमची परीक्षा तेवढीच मोठी होत राहणार किंवा ह्या गोष्टी तुमच्याकडे जास्त हव्यात. श्रद्धा तुमची तेवढी चांगली हवी, सबुरी धरायची, प्रतीक्षा करायची क्षमता तुमच्याकडे हवी, तर तुमचं जीवनध्येय तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणजे याकरिता तुमच्यामधली नकारात्मकता दूर करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जस्टिसचं हे कार्ड सांगतंय की हे जर तुम्ही केलं, ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ते जर तुम्ही केलं तर तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकता आणि तुम्हाला स्पष्टता येईल नेमकं काय करायला हवं. आणि स्वतःला न्याय दिलात तर तुम्ही इतरांना सुद्धा न्याय देऊ शकता. आता अजून कार्ड्स नाही आहेत. इथे फाय ऑफ सॉर्ड्सचं बॉटम ऑफ the card आहे. म्हणजेच काय की हे सगळं तुम्हाला आधी तुमच्या बाबतीत झालेलं आहे आणि म्हणून काही नकारात्मक विचार तुम्हाला त्रस्त करतात. तर तेच तुम्हाला इथलं सांगितलं जात आहे की तुम्हाला काहीतरी त्यातून शिकायचं होतं म्हणून तुमच्या बाबतीत ब्रह्मांडाने काही गोष्टी घडवल्या. आता त्या होऊन गेल्या, त्यानंतर आता ह्या अनुभवाचा तुम्हाला उपयोग करून न्याय द्यायचा आहे इतरांना, इतरांना घडवायचं आहे. जे तुमचं कार्य आहे ते तुम्हाला करायचं आहे आणि यासाठी श्रद्धा आणि सबुरी ठेवून तुमचं कार्य करत राहा. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.